नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल सामान आणि एक बॅग. तर आता अमेरिकेमध्ये ख्रिसमसच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत मुलांच्या. तर कुठे जात आहोत आम्ही? आम्ही दुसऱ्या कंट्रीमध्ये जात आहोत. आज आहे 22 तारीख आणि आम्ही उद्या सकाळी निघणार आहोत. तर आमची फ्लाईट आहे 9 वाजता. तर आम्हाला घरातून 6 ते 6:30ला तर निघायलाच हवं, कारण 1-2 तास आधी बोर्डिंग होत असतं. कारण आम्ही लोकल नाही जाते ना, लोकल स्टेटमध्ये जात असलं तर वेगळं, पण जर आपण दुसऱ्या कंट्रीमध्ये जात आहोत तर 2 तास तरी आपल्याला आधी बोर्डिंगसाठी जावं लागतं. तर आणि आम्ही परत येणार आहोत 23ला जाऊन 28ला परत. तर या ठिकाणी आता 6-6 दिवसाचे 5-5, तर टोटल 5-5 दिवसाचे 5-5 ड्रेसेस घेतलेले आहेत. हे या ठिकाणी मोठ्या मुलाचे आहेत पॅन्ट शर्ट, या ठिकाणी छोट्या मुलाचे आहेत नीलचे, आणि या ठिकाणी धीरजचे आहेत 5 दिवसाचे पॅन्ट शर्ट. या ठिकाणी बनियन आणि अंडरवेअर, बनियन 5, अंडरवेअर 5. या ठिकाणी मोठ्या मुलाच्या 5 अंडरवेअर, नीलच्या 5 घेतलेत. सॉक्स पण इथे बघितले, हे 18 जोड <laughs> रेडी केलेत. हे कॅल्विन क्लाइनचे आहेत, काही पोलोचे आहेत, काही हे बघा हे पोलोचे आहेत, हे कॅल्विन क्लाइनचे आहेत. तर मी हे एकात एक घातले असे, म्हणजे जोडी बरोबर आपल्याला मिळेल, हो की नाही. आणि मग आता हे आपण आहे ना यात घालणार, म्हणजे आपल्याला शोधाशोध नको करायला. चला आपण पॅकिंग करूया. आता रात्रीचे वाजले 11. हे बघा, 1 2 3 4 5 6, 6 जोड्या झाल्या. 7 8 9 10 11, 12, 13, 14, 15. हे तिघांसाठी 15, पाच पाच दिवसाचे पाच. पण आता हे बसतात का? प्रत्येकी पाच पाच जोड घेतले, प्रत्येक दिवशी एक एक. ओके, हे बघा, हे झालं की नाही आपलं एक काम. आणि या ठिकाणी तर एक चेकिंग अलाउड आहे आणि कॅरियन अलाउड नाही आहे. तुम्ही बॅकपॅक घेऊन जाऊ शकता. तर आम्ही बॅकपॅक घेऊन जाणार आहोत आमचं आणि एका बॅगमध्ये सगळ्यांचे कपडे बसवूया आपण. आता यात हे सॉक्स ठेवूया, हे पण भरूया आपण बॅगमध्ये. प्रत्येकाचे सेपरेट भरायचे म्हणजे पटकन मिळतात, एकत्र नाही भरायचे अंडरवेअर वगैरे. छानपैकी घड्या करून असं ठेवायचं म्हणजे धावपळ होत नाही आपली आणि लवकर तयारी करून आपल्याला फिरायला जाता येतं, हो की नाही? हे बघा बॅग. ह्या झिपलॉक्स न्यू. नाही, यात नाही बसणार. हे बघा, पाच पाच घेतलेत, 1, 2, 3, 4, 5. तर आम्ही मंगळवारी जाऊन आम्ही रविवारी परत येणार आहोत. कधी? मंगळवारी जाऊन रविवारी परत येणार आहोत.
आमची एक मित्राची फॅमिली पण येणार आहे. तर हे आपण आता इथे ठेवूया दोघांची, एकावर एक छानपैकी रचूया. या ठिकाणी स्लीपर आहे, ही अडिडासची आहे, ही धीरजची आहे. कारण तुम्ही बीचला जर गेलात तर तिथे तुम्हाला पाहिजे, तुम्ही शूजमध्ये नाही जाऊ शकत तिथे, ओके नाही, पाण्यामध्ये. आणि हो, प्रत्येकाचे स्विमिंग सूट पण घेतलेले आहेत, धीरजचा, दोन्ही मुलांचा आणि माझासुद्धा. तर आपण आता भरूया बॅग. 5 दिवसाचे 5 ड्रेस आणि हॉटेलमध्ये अच्छा. आणि हे अचानकच बुकिंग केले, परवा रात्री केले बुकिंग आणि मग त्यामुळे हॉटेल नाही मिळालं, सगळे फुल होते, रिसॉर्ट पण फुल होते सगळे. तर तुम्ही, आणि हा सीझन म्हणजे सुट्टीचा आहे, त्यामुळे सगळ्यांनी आधीच बुकिंग केलेलं असतं इथे. मग तुम्ही मेच्या सुट्ट्या घ्या किंवा ख्रिसमसच्या घ्या, अमेरिकेमध्ये कोणत्याही सुट्ट्या असल्या ना मुलांच्या, त्या पिरियडमध्ये सगळं फुल झालेलं असतं. तर आम्हाला हॉटेल पण नाही मिळालं आणि रिसॉर्ट पण नाही मिळालं. तर आम्ही एक विला घेतला आहे भाड्याने मोठा. काय घेतलं आहे? मोठा विला. आणि असं वेळेवरती बुकिंग केलं की महाग पण पडतं, <laughs> हो की नाही? अचानक आमचं नेहमी असंच असतं. आम्ही काही काही जण एक एक वर्ष आधी बुकिंग करून ठेवतात, काही जण 6 महिने. माझ्या काही काही मैत्रिणी सांगतात ना, हमने लास्ट इयर बुकिंग किया था. पण आपल्याला माहिती नसतं ना, आपण जर 6 महिने आधी बुकिंग करून ठेवलं आणि वेळेवरती जर म्हणजे आपलं काही कारणामुळे जाणं कॅन्सल करावं लागलं आपल्याला, तर ते प्लेनचे पैसे आपल्याला काही पूर्ण मिळत नाहीत, हो की नाही? आणि हॉटेल बुकिंगचे वगैरे तुम्ही केलेले ते पण आपल्याला मिळत नाहीत पूर्ण. मग हे असं थोडे वरती पैसे जास्त गेले तरी चालतं, वेळेवरती बुकिंग करायचं असं धीरज म्हणतो.
आणि मनात पण नव्हतं आमच्या की जायचं असं. तर ते मित्रांनी बुक केलं, मित्र जाणार, मग नील पण म्हणाला आपण पण जाऊया, पप्पा दादा, पप्पा दादा, त्याच्या दादाने मग बुकिंग केलं. अच्छा, हे धीरजचे हे राहिले भरायचे, पण हे ओळखू येतील, हे यात घालते म्हणजे आता हे उठत नाही मोठ्या झिपलॉकसाठी. याच्यात बनियन आणि अंडरवेअर धीरजचे भरले. हा वेगळा कलर आहे आणि हे असं एकसारखं असलं की थोडं हे पण पडतं, ते दोघांना ओळखू येतील. तर हे यात भरते. खरं कपड्यांचंच खूप ओझं होतं आणि प्रत्येक दिवशी वेगळा पाहिजे की नाही. हे बघा 15 बस झाले आपल्याला, हे नको होतं. आणि हे बघा मी रात्री घालण्यासाठी माझ्यासाठी पण सॉक्स घेतले आणि माझे अजून सॉक्स घ्यायचे आहेत. हा एक जोड आहे, इथे एक आहे. हे अगस्तीचे जास्त झालेत. आधी कपडेच भरते प्रत्येकाचे आणि नंतर हे. बसणार का एका बॅगमध्ये? आपण धीरजची भरून टाकूया. हे पॅन्ट आणि शर्ट धीरजची. फुल झाली बॅग, बॅग फुल झाली. हे बघ अगस्तीची अजून हे राहिलेत स्विमिंग पॅन्ट आणि हे दोन पॅन्ट अजून नीलचे राहिलेत आणि हे पण राहिलं. तशी ही एक्सटेंड करता येते. हे बघा इथे बसणार का हे?
हे नीलचे सहा सहा ड्रेस घेतलेत. आता हे कसं बसवणार आपण? हे बघा, आता थोडे काढून घेऊया आपण. ॲटिकमधून दुसरी काढ पाहिजे अगस्ती,
हा.
बसत नाही बाळा. हे बघ ना,
बॅकपॅक मध्ये
हां तसंच करावं लागेल. नाही ती मोठी आहे ना आपल्याकडे बॅग.
अच्छा, एवढं सगळं सामान बसलं नाही.
इथं राहिलं अजून, ते राहिलं. हे बघ
सॉक्स थोडे पेअर्स घेतले, 15, 20. हा.
15.
हो, ये आता तू हेल्प करायला ये.
आता काय, आता ना आपण काय करूया, काही कपडे बॅकपॅकमध्ये घालूया. अगस्ती तुझं ते ब्लॅक आहे ना बॅकपॅक, कारण याच्यापेक्षा मोठ्या पण बॅग आहेत माझ्याकडे, पण त्या ॲटिकमध्ये आणि ते कार पार्किंग केलेले आहेत ऑलरेडी. आणि त्याच्यावरती एक मोठी सीडी असते, दोन जणं मिळून काढावी लागते आणि त्याच्यावरती चढून मग त्या बॅगा काढाव्या लागतील. एकच बॅग काढावी लागेल म्हणजे. तर आम्हाला वाटलं याच्यात बसेल, ही खालीच होती, कारण मी इंडियाला गेले ना तेव्हा मी हीच बॅग नेले होते. तर आता असं एक ॲडजस्ट करूया आपण.
नेलचं पण घ्यायचं आहे.
नीलचे घेतलेत. हे बघा छोटी पडते. आणि हे माझे ड्रेस आता
ठीक आहे, तिघांचे पण का दोघांचे?
तिघांचे बसले, माझे बाहेरच. हे आपण हे आता बसूया इथे. थांबा, मी ना बॅकपॅक घेऊन येते. हां मी आले परत. हा पण मी आता प्लेनमध्ये खूप थंड असतं ना, तर मी हा डोक्याला बांधण्यासाठी स्कार्फ पण घेणार आहे. तर आता मी बॅकपॅक आणलेत, तर यात आपण आता कपडे घालूया. यात कपडे घालूया, कारण बॅगमध्ये काही बसत नाही आहेत आणि बॅकपॅक तसे आपल्या रिकाम्याच जाणार.
जीन्स नको ठेवायला, नाही तर पाठीला चढणं. <laughs> ओके नाही, जीन्स त्यातच ठेवते. छान घड्या करून ठेवलं की व्यवस्थित बसतं. मी जर कोंबाकोंबी केली ना तर सामान जास्त बसत नाही.
बस का?
हो, आता यात पण घालते ना. बघा, आता मुलगा म्हणते बसला का याच्यात, अजून बसतील. ते पप्पाचे आहेत थांब. हे बघा, याच्यात भरले आपण कपडे. आता यात भरूया.
102 दाखवते.
काय?
त्याचं टेम्परेचर.
हो.
हे अगस्तीचं बॅकपॅक, त्याच्यात धीरजचे कपडे भरले. आणि हे नीलचं बॅकपॅक आहे, त्याच्यात नीलचे कपडे. आता माझे बसवते मी. हे एक अजून एक बॅकपॅक आहे आणि धीरजचं पण एक आहे. मी आता भारतात गेले ना तर तुम्हाला वाटतच असेल माझं वजन खूप वाढलेलं दिसतंय ना चेहऱ्यावरनं आणि याच्यावरनं. तर मला आधीचे कपडे बसतच नाही आहेत, शोधून शोधून काढले आणि भारतात जाण्याआधी जे घेतलेत ना ड्रेस, मग त्यातले मला काही झालेत. आणि भारतातून पण मी आणले ड्रेस. तर आता तुम्हाला तिथे रोज बघायलाच मिळतील. आता ठेवते माझे कपडे. चला, हे सॉक्स, भरपूर जागा आहे आता. हे औषधं लागली तर असावी म्हणून हे पण. ही स्लीपर मला पण घ्यायची अजून स्लीपर. हे प्रोटीन बार, एक चॉकलेट फ्लेवर कशाला घेतला? हे बघा, बॅगमध्ये घालते म्हणजे ते पडणार नाही. ओके. आणि दाढीचं वगैरे सामान आहे ना, तुम्हाला चेकिंगमध्येच ठेवावं लागतं, म्हणजे प्लेनमध्ये अलाउड नसतं. तर यात मी आता ते ठेवते. आणि मला आता नेल पेंट लावायला वेळ नाही मिळाला, तर मी पण नेल पेंट तिकडे घेऊन जाणार आहे. आणि नेल पेंट रिमूव्हरसुद्धा. हे बघा, चला अजून काय सामान आहे न्यायचं बघूया. माझे स्लीपर राहिले आणि नीलची स्लीपर घालायची राहिले. माझे अंडरगार्मेंट्स राहिलेत. चला, झाली पॅकिंग. आणि आम्ही कुठे जात आहोत ते तुम्हाला नंतर कळेलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही पण एक्सायटेड असालच आम्ही कुठे जात आहोत आणि तो कंट्री पाहण्यासाठी तुम्ही पण उत्सुक असाल, हो की नाही? जसं आम्ही सगळे आहोत तसे. तर आम्ही पहिल्यांदाच जात आहोत त्या कंट्रीमध्ये आणि सगळ्यांनी सांगितलं खूप सुंदर आहे ज्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत त्या ठिकाणी. करूया आपण खूप खूप एन्जॉय, भेटूया.